नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक एकोणावीसशे चार क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक तीन हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र छत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल दुपारनंतर आवक सोळा हजार एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्र चार हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक अकरा हजार सहाशे सोळा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.